राज्यात पूर्वमोसमी पावसाची हजेरी लागत असून आज राज्यात पुण्यासोबत पंधरा जिल्ह्यात मुसळधार पावसाने येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा यांचा समावेश आहे. तर कोकणामधील पालघर व ठाणे जिल्ह्यामध्ये उष्ण व दमट हवामान राहणार असल्याचे हवामान विभागाने नोंदवले आहे. तर नैऋत्य मोसमी पावसाची अरबी समुद्रामध्ये मध्य भागात प्रगती होत असून पुर पुढील आठवड्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. चक्राकार वाऱ्यांची बंगालच्या उपसागरात सक्रिय स्थिती असल्याने हवामान विभागाने नुकतेच सांगितले आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या व मध्यम स्वरूप सरींचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यावेळी वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील पाच दिवस राज्यात पूर्वमोसमी पावसाची हजेरी लागणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भ आणि कोकणातही वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नागरिकांनी त्यामुळे योग्य ती काळजी घेणे गरजेचे आहे. अशा वेळी जनतेने काळजी घेणे आवश्यक असते. पूरग्रस्त भागातून सुरक्षित स्थळी स्थलांतरित होणे, शासकीय सूचनांचे पालन करणे, आपत्कालीन मोबाईल क्रमांक व हेल्पलाईन क्रमांकाची माहिती ठेवावी आणि त्यावर संपर्क करणे अशा उपाययोजना करणे गरजेचे असते. तर अशा मोसमी प मोसमी बदला बदलामुळे शेतकऱ्यांवरही विपरीत परिणाम होतात. पिकाचे नुकसान होऊ शकते, शेतीचे नासाडी होऊ शकते. अशावेळी शेतकऱ्यांनी पीक विम्याचे लाभ घेणे, शेतीच्या कामामध्ये विलंब करणे उचित ठरेल. तसेच जनावरांच्या आरोग्याकडेही विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. अशा वेळी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शासकीय सूचनांचे काटे काटेकोरपणे पालन करणे, नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्याची तयारी ठेवणे हे गरजेचे आहे. तसेच पिकाचे व जनावरांचे संरक्षण करण्याचे उपाययोजना करणे महत्त्वाचे ठरेल.